नमस्कार, मी बनवत आहे ढोकळा. ढोकळ्यासाठी बेसन घेतलं आहे. बेसन आहे ते पाव किलोपेक्षा थोडंसं कमी आहे. बेसन मी चाळून घेतलं आहे. बेसन पिठामध्ये छोट्या छोट्या गाठी असतात म्हणून आधी बेसन चाळून घेतले. एक मोठ्या ग्लासनं ग्लासभर पाणी, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्यानं एक चमचा साखर, एक चमचा मीठ आणि हे सायट्रिक ॲसिड आहे. कोणाला ढोकळा पावडर किंवा लेमन पावडर पण म्हणतं. ते मी छोट्या चमच्याने घेतले कारण ते आंबट असते आणि ढोकळा मग जास्त आंबट लागतो म्हणून थोडंसं कमीच घेतलं. असं साखर ढवळून घेणार आहे पाण्यात, आधी विरघळून घेतले की नंतर मग पिठात मिसळायला चालू करणार आहे. एक जीव करून घेते साखर, मीठ आणि सायट्रिक ॲसिड. डायरेक्ट पिठात टाकल्यावर मिसळते ना मिसळते म्हणून मी असं करते. आता मी अंदाजे बघून बघून याच्यामध्ये पाणी टाकणार, एकदम टाकणार नाही. एकदम पाणी टाकलं तर पीठ कदाचित पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून मी थोडं थोडंसं अंदाज बघत बघत पाणी टाकते याच्यामध्ये. अंदाज घेत घेत मी असं पीठ दहा ते पंधरा मिनटं एकसारखं एक दिशेनं फेटून घेतले आणि मी घेतलेल्या पाण्यापैकी एवढंसं पाणी उरले ते मी आता टाकणार नाही आहे, तसं साईडला ठेवून देणार आहे, कारण पीठ असं झाले तुम्ही बघू शकताय, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही पीठ. ते पाणी टाकले की मग आणि पातळ होण्याची शक्यता आहे म्हणून एवढंच टाकून घेते पाणी. पीठ तयार झाल्यावर आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे मोठ्या चमचानं, हे एक मोठा चमचा तेल आहे. तेल टाकून परत एकदा हे पीठ फेटून घेणार आहे मी. पीठ तयार होई करेपर्यंत गॅसवरती एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवून त्यात लिंबू टाकला आहे. आता हे तेल मी परत एकदा फेटून घेत आहे, पीठ तेल टाकलेलं आहे म्हणून. तेल माझं मिसळून झाले. तुम्ही पीठ जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये इनो टाकत आहे. इनो टाकून झाल्यावर ते पीठ चांगले फुगेपर्यंत ह्याला मी फिरवत राहणार आहे. पीठ आता हळूहळू फुगायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकताय हळूहळू फुगत आहे पीठ. जेवढं पीठ घेतलं होतं त्याच्यापेक्षा डबल पीठ झालेलं आहे आता माझं. मी हे पीठ करण्याच्या आधीच केक टिनला तेल लावून ठेवलेलं, कारण इनो टाकल्याच्या नंतर मी पीठ जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही म्हणून केक टिनला मी आधीच तेल लावून ठेवलेलं. माझं आता पीठ तयार झालं आहे. हे पीठ आता मी केक टिनमध्ये ओतून घेत आहे. ओतून झाले की मी पटकन याला गॅसवर जे पातेलं गरम करायला पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात ठेवून देणार आहे. थोडंसं याला खाली हे करून घेते, म्हणजे पाणी पण गरम झालं आहे, चांगलं उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ते केक टिन ठेवून देते. त्याच्यावरती झाकण ठेवून झाकणावरती जड असं म्हणून खलबत्त्याच्यावर वरचं ठेवून दिलं आहे, कारण वाफेने डिश उडते म्हणून हे जड वरती ठेवलं आहे की ते डिश उडू नये म्हणून. ढोकळा उकडत आहे तोपर्यंत आपण फोडण्याची मी तयारी करत आहे. इकडं कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आहे आणि मिरच्या पण घेतल्या आहेत. सोबत मिरची कट करून घेत आहे, कारण मिरची जर तेलात टाकली फुटून अंगावर तेल फोडण्याची शक्यता असते म्हणून मिरच्यांना थोडेसे असे कट मारून घेत आहे मी इथं. मिरच्या क चिरली की आत थोडंसं तळली पण जाते आणि मीठ पण टाकलेलं आतपर्यंत पोचतं म्हणून मी कट मारत आहे सर्व मिरच्यांना. तर आपला ढोकळा पण कसा झाला आहे बघूया. तुम्ही बघू शकता कसं पूर्ण फुगून टंब झालेला आहे. जेवढी भांड्याची साईज आहे तेवढं पूर्णपणे फुगलेलं आहे. मी याच्यात आता सुरी टाकून बघत आहे पूर्ण उकडला आहे की पूर्ण उकडला आहे. सुरी क्लीन निघाली. मी तेल घेतलं आहे फोडणीसाठी. जिरे, मोहरी आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून हे तडतड घेते आहे. हे तड जिरे मोहरी तडतडली. आता मी ज्यात कढीपत्ता टाकत आहे. चांगला कढीपत्ता खरपूस होईपर्यंत त्याला तडतड तळून घेते आणि सोबतच आता भांड्यातला ढोकळा बाहेर काढायचा आहे. बघू शकता ढोकळा किती छान फुगला आणि सुटतही आहे, भांड्याला कुठं चिकटला पण नाही आहे. तुम्ही बघू शकताय. सुरीनं असं मी गोल राऊंड मारून ह्याला आता ताटात पलटी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुगला आहे आणि सहजासहजी निघाला पण आहे. पूर्ण जाळीदार आणि स्पंजी झालेला आहे ढोकळा. तुम्ही बघू शकताय. त्याला कट करून मी याच्यावरती फोडणी घालणार आहे. जसे पाहिजे तसे लहान मोठे मला काप करून घेत आहे मी इथं. आडवे उभे कट करून घेते. नंतर याच्यावरती मी फोडणी आणि सोबतच साखर पाणी पण केलं आहे याच्यावरती टाकायला गोड पाणी. कट करून झाला आहे माझा इथं. मी घरी जे साहित्य आहे त्या साहित्यात साधं आणि सोप्या पद्धतीनं बनवलं आहे, तरीसुद्धा किती जाळीदार झाला आणि फुगला आहे तुम्ही बघू शकताय. आता मी याच्यावरती फोडणी ओतून घेत आहे. फोडणी झाल्याच्या नंतर मी याच्यावर कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. साखर पाणी टाकून घेते मी ढोकळ्यावरती आता. ह्या ढोकळ्याला मी दहा ते पंधरा मिनिटं उकडून घेतला आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी पडली आहे याला आणि फुगला पण आहे किती छान, बघू शकता तुम्ही.
ढोकळा कसा वाटला माझा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.